नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Anvay and mumma ह्या चॅनलवरती. दिवाळीचा हा सुपर डुपर लेट video आहे. Birthday celebration आहे, फटाके उडवलेला आहे, अन्वयचा किल्ला आहे, सो प्लीज बघा.
झाड आहेत आणि ते झाड इथं असे झाड लावले इथं.
हां, काय आहे ते?
विहीर.
विहीर. आणि तिथं काय आहे?
तर गुफा आहे वाघाची.
वाघाची गुफा.
हा.
गुफा नाही, गुहा.
गुफा.
गुहा.
गुफा.
हा, छान आहे ना किल्ला?
आणि ते बघ, शिवाजी महाराज तिथं बसतात.
हा, तिथं बसतात.
आणि इथं पायऱ्या आहेत बघ, पायऱ्या.
हा, वर गडावर जायला.
दाखवू? हे बघ कसं हे बघ हे बघ.
हा हा, तिकडून एक की असं दाखवायला.
म्हणून इथं अडचण होत्या.
होय मग.
असं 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 इथं आणि तिथं असं वरती कसं चढतात त्यांनी?
आ?
असं वरती कसं चढतात त्यांनी?
हळूहळू चढतात रे.
म्हणून.
होय, महाराजांकडे घोडे होते.
हे बघ, इथं अजून एक पायऱ्या नाहीये. इथं आहे.
पाडव्याला जरा नवऱ्याकडनं ओवाळणी मिळावी म्हणून असं नवऱ्याला जरा मस्का लावत होते आणि असे व्हिडिओ काढत होते. हे माझं माहेरचं सुंदर असं सजवलेलं घर. भाऊबीजेला गेल्यावर हे असे फोटो काढलेली. ही माझी माहेरची फॅमिली, पप्पा, दादा, दीदी, वहिनी, दादाची मुलं, दीदीची मुलं. ही माझी लक्ष्मीपूजनची सगळी तयारी होती आणि बड्डे असा मी खूप छान साजरा केला. खूप वर्षातनं असा दिवाळीच्या दिवशी माझा बड्डे आला होता आणि असा मी सेलिब्रेट केला सगळं.
हसा की जरा.
ही आहे माझ्या माहेरची लक्ष्मीपूजा. पप्पांनी किती छान मांडले बघा. त्यांना तसलं खूप आवडतं देवाचं वगैरे करायला आणि पहिल्यापासून करतात, आत्ताच असं नाही, पहिल्यापासून त्यांना सवय आहे सगळं ते करायची. आणि हेच माझं अन्वयचं अभ्यंग स्नानाचे फोटो व्हिडिओ आहेत. सकाळ सकाळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्याला आंघोळ घातलेली त्यावेळेचं. आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye.